आरोग्य सेवा कर्मचाऱ्यांचे समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी लक्षवेध छत्री धरणे आंदोलन. एकतीस जुलैपर्यंत समस्या दूर न झाल्यास एक ऑगस्टपासून आरोग्य कर्मचारी करणार आमरण उपोषण. आरोग्य कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यात यावी या प्रमुख मागण्यासह अन्य मागण्यांसाठी आज बुलढाणा जिल्हा परिषदेच्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी प्रशासनाचे आरोग्य सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी बुलढाणा जिल्हा परिषदेच्या परिसरात लक्षवेधी छत्री धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी दोन वर्षापासून आरोग्य कर्मचाऱ्यांचे पदोन्नती रखडले आहेत. प्रशासनाच्या चालढकलपणामुळे ह्या पदाच्या पदोन्नत्या रखडल्या असल्याचा आरोप करत आरोग्य कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन केले. तसेच एकतीस जुलैपर्यंत प्रशासनाने समस्यांकडे लक्ष न दिल्यास एक ऑगस्टपासून उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा देखील यावेळी या आरोग्य कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
अतिरिक्त प्रभार मेहनताना, आरोग्य अधिकारी, आरोग्य कर्मचाऱ्यांचा अतिरिक्त मेहनताना, पदोन्नती. आरोग्य कर्मचारी संघटनेचा. आज या ठिकाणी आरोग्य कर्मचारी सर्व आम्ही जमा झालेलो आहे. अ, प्रशासनाचे लक्षवेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही छत्री आंदोलन करत आहे. दोन वर्षापासून आरोग्य कर्मचाऱ्यांच्या पदोन्नत्या या रखडलेल्या आहे आणि फक्त प्रशासनाच्या चालढकल कारणामुळे आमच्या पदोन्नती रखडलेल्या आहेत. जवळपास पन्नास टक्केच्या वर तर पदोन्नतीचे जे पदं आहेत ते या ठिकाणी रिक्त आहे आणि प्रशासनाची गेल्या दोन वर्षापासून चालढकल होत आहे. आमची अशी मागणी आहे की आमच्या पदोन्नत्या तात्काळ निघालेल्या पाहिजे निघाल्या पाहिजे आणि जे काही पेंडिंग कर्मचाऱ्यांचे जे क्लेम आहेत ते सुद्धा ताबडतोब निघाले पाहिजे. आणि कर्मचाऱ्यांनी आम्ही जे संसदीय मार्गाने, सनदशीर मार्गाने, शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन करत आहे. आम्ही प्रशासनाला किंवा जनतेला वेठीस न धरता आमचं आंदोलन सध्या सुरू आहे. जर प्रशासनाने एक ऑगस्टपर्यंत, एकतीस जुलैपर्यंत जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही एक ऑगस्टपासून उपोषण करणार आहे. आणि फील्डमध्ये आम्ही मोबाईल, अँड्रॉइड मोबाईल म्हणजे जे की आम्ही ऑनलाईन कामं करतो ते ऑनलाईन कामं आम्ही बंद करणार आहे. त्यावेळेस सुद्धा आम्ही जनतेचे हाल होऊ नये म्हणून आम्ही कोणत्याही प्रकारे ज- जनतेला वेठीस न धरता, कोणत्याही प्रकारची आरोग्य सेवा खंडित न करता, फक्त प्रशासनाला अहवाल न देणे ही प्रशासनाची अ, गळचेपी करून आम्ही या ठिकाणी आंदोलन सनदशीर मार्गाने करणार आहे. तर आमची मागणी राहील अ, आपल्या माध्यमातून की बा आमच्या मा- पदोन्नतीसाठी अ, जनतेने या ठिकाणी किंवा प्रतिनिधींनी आमचं या ठिकाणी मागणी या ठिकाणी रेटावी आणि आम्हाला आमचा न्याय मिळवून द्यावा.
कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती.
जवळपास शंभर ते सव्वाशे पदोन्नती या ठिकाणी थांबलेले आहेत आणि शंभर दोनशे पदोन्नती प्रकरण म्हणजे दोनशे प- पदोन्नतीचे पद आहेत. जवळपास शंभर सव्वाशे पदोन्नती या ठिकाणी थांबलेले आहेत. त्यातल्या पंचायत समितीला जे विस्तार अधिकारी आहेत त्याच्या चोवीस पदापैकी चार पदं फक्त भरलेले, आता वीस पदं रिक्त आहे की ज्या ठिकाणी आता साथरोग चालू आहे तर त्या ठिकाणी त्याची खरोखर आवश्यकता आहे त्या प- प- पर्यवेक्षक पदाची, विस्तार अधिकाऱ्याची, तर ते पदं सुद्धा या ठिकाणी रिक्त आहे आणि प्रशासन मुक्त फक्त चालढकल करत आहे या ठिकाणी. तर त्याच्यामुळे क- कर्मचारी आता खूप रोष अ, मध्ये आलेले आहे आणि आम्ही आमच्या प आता सध्या अ, ग्रामीण भागामध्ये प्रत्येक ठिकाणी कर्मचारी ज्या ठिकाणी काम करत आहे त्या ठिकाणी छत्री आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहे.
तुमच्या मागण्या पूर्ण होत नाही म्हणून तुम्ही आज छत्री आंदोलन केलं. सरकार छत्री सरकार आहे का असं वाटतंय?
<laughs> सरकारबद्दल आम्ही काही बोलणार नाही, पण या प्रशासनाबद्दल मात्र बोलू शकतो आम्ही की प्रशासन आम्हाला फक्त या ठिकाणी फिरवून राहिलेलं आहे आणि प्रशासनाचे फक्त शासनाचे आणि प्रशासनाचे कामाचा आमच्यावर लोड आहे म्हणून आम्ही छत्री धरलेली आहे की ते कमी लोड करा आणि आमच्यावर पुष्प वर्षाव करा की आमचे पद काढा, आमचे पद भरा या ठिकाणी.
संपर्क करा.